Okay guys, so welcome everyone. सगळ्यांचं स्वागत आहे. Welcome to Sadaiva classes. Next lesson we are going to start, that is the lesson number 8, सायन्सचं आहे, standard 9 standard. Lesson number 8 आहे useful and harmful microorganisms or microbes. In this lesson, we are going to learn about useful microorganisms, that is, examples are lactobacilli, rhizobium, yeast, and harmful microorganisms like Clostridium and others. समजलं तुम्हाला? या गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सायमल्टेनियसली आपण हा धडा शिकणार आहोत मराठी सोबत. What is meant by microbes and what are their characteristics? What did sorry how did you observe microbes? You are familiar with different types of microbes which are all around us but cannot be seen with our eyes. In what way they are related to everyday life? What are they are related to everyday life? पुढचा आपण जो पाहत तो आहे उपयुक्त आणि उपद्रवी सूक्ष्मजीव. जे सूक्ष्मजीव असतात ना, त्यातील काही सूक्ष्मजीव आपल्यासाठी उपयुक्त आहेत. They are useful for us, guys. तर आपण त्याचे एक्झाम्पल तुम्हाला दिलेत, लॅक्टोबॅसिलाय आहे, रायझोबियम आहे, किण्व आहे. आणि काही जे सूक्ष्मजीव आहेत ते आपल्याला कसे आहेत तर उपद्रवी आहेत, आपल्याला त्रास देणारे आहेत, जसं क्लॉस्ट्रिडियम आहे किंवा इतर सूक्ष्मजीव आहेत. सूक्ष्मजीव म्हणजे काय तुम्ही शिकलेला, त्यांची वैशिष्ट्ये तुम्ही शिकलेले आहात. तुमची सूक्ष्मजीव निरीक्षण कसे केले आहे. सूक्ष्मदर्शकाचा वापरतो आपण, आपण वापरतो मायक्रोस्कोप. सूक्ष्मदर्शकाशिवाय दिसत नाहीत, पण अवतीभोवती सर्वत्र असतात. अशा सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार तुमच्या ओळखीचे आहेत. आपल्या दैनंदिन जीवनाचा या विविध सूक्ष्मजीवांशी काय संबंध असावा हा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. खरंच खूप मोठा संबंध आहे. Useful microorganisms. First example is given to us is lactobacilli. Lactobacilli are present in the curd or buttermilk. So we have to take a smear or a drop of fresh buttermilk on a glass slide and we have to stain it with methylene. हा एक प्रयोग दिलेला आहे, methylene blue. Put a cover slip over it. हे तुम्ही प्रॅक्टिस स्कूलमध्ये गेलात तर माझ्या ते बऱ्याच स्कूलमध्ये हे करू शकतात, एवढी तरी फॅसिलिटी बऱ्याच स्कूलमध्ये आहे. Then observe the smear under 10x objective. 10x objective आणि एक दुसरा एक असतो 60x, 60 आणि 45 असे बरेच ऑब्जेक्टिव्ह असतात. तुम्ही जर मायक्रोस्कोप बघितला तर 10x एक ऑब्जेक्टिव्ह असतं, एक आयपीस त्याला एक लेन्स असते. 10x अर्थ होतो anything that is seen 10 times bigger, ती तुम्हाला 10 पट मोठी दिसते. एक 45x पण असतं, 45 टाइम्स मोठी दिसते ती गोष्ट. आणि दुसरं असतं तुमचं 10x, 60x असतं. 60x म्हणजे 60 एक्स, 60 टाइम्स मोठी दिसते. आणि दुसरं असतं 100x oil immersion किंवा ते 100 पट तुम्हाला ती मोठी गोष्ट दिसत असते. So you can see this types of this lactobacilli you can see under the microscope. You can see under the, they are what? They are the lactobacilli. They are blue rod shaped organism. They are blue rod shaped organism. They are lactobacilli. They are a kind of bacteria. They are minute. They are minute, rectangular in shape. Lactobacilli are anaerobic bacteria. कशा असतात ते? Anaerobic bacteria. Anaerobic means They do not use oxygen. They can survive without oxygen. They can survive without oxygen. Then they can produce energy without use of oxygen. They can produce energy without use of oxygen. हे काय पाहिलं आपण? लॅक्टोबॅसिलाय. परत सांगतो बघा, लॅक्टोबॅसिलाय. उपयुक्त सूक्ष्मजीवमध्ये पहिलं आपल्याला दिलेलं आहे लॅक्टोबॅसिलाय. जसं मग सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ताजं ताक घ्यायचं. काय घ्यायचं? ताजं ताक. बटरमिल्क म्हणजे ताक. ताजं म्हणजे काय? नेमकंच बनवलेलं. ते पट्टी काचपट्टीवर घ्या. हाच प्रयोग आहे. जर तुम्ही तो बघितला तर तुम्हाला त्या ठिकाणी काय कळेल की निळसर रंगाचे काडीसारखे जीव तुम्हाला हलताना त्या ठिकाणी दिसतात. या जीवांचे नाव आहे लॅक्टोबॅसिला. हे जीव तुम्हाला कुठे दिसतात? सूक्ष्मदर्शकाखाली, उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. याचा आकार कसा असतो? सूक्ष्म आयताकृती असतो. लॅक्टोबॅसिला हे विनॉक्सी जीवाणू आहेत. कसे आहेत तर जीवाणू कसे आहेत? तर विनॉक्सी, ॲनारोबिक बॅक्टेरिया. बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू आणि व्हायरस म्हणजे विषाणू. म्हणजे ऑक्सिजन शिवाय सुद्धा ते ऊर्जेची निर्मिती करू शकतात. ऊर्जेची निर्मिती करू शकतात. कोण? लॅक्टोबॅसिलाय. आता याचा यूज किंवा काय आपल्याला पुढे दिलेलं आहे. So lactobacilli convert lactose, the sugar in the milk, into lactic acid. बघा, दुधामध्ये, मिल्कमध्ये एक शुगर असते. The name of the sugar is lactose. Name of the sugar is lactose. This lactose is converted into lactic acid. This lactose is converted into lactic acid by what? Lactobacilli. काय करतात ते? लॅक्टोबॅसिला कन्वर्ट करतात. This process is called as fermentation. This process known as fermentation. दुधाचं काय म्हणलं? दही बनलं, राईट? दुधाचं काय म्हणलं? दही. As a result, what happens? The pH of the milk decreases. दुधाचा जो pH असतो तो काय होतो? डिक्रीज होतो. pH म्हणजे hydrogen potency, causing coagulation of the milk proteins. आता बघा, दूध तुम्ही जर पाहिलं तर दूध खूप लिक्विड असतं, पण दुधाचं जेव्हा दही बनतं तेव्हा त्याच्यामध्ये गोळे गोळे तयार होतात. म्हणजे काय तर ते गोळे म्हणजे काय असतात? तर ते कॉग्युलेशन होतं. मिल्क प्रोटीनचं काय होतं? कॉग्युलेशन त्या ठिकाणी होत असतं. Thus milk protein are separated from the other constituents of milk. This is what happens when milk changes into yogurt. Yogurt has a specific sour taste due to lactic acid. त्यात लॅक्टिक ऍसिड असतं. दुधामध्ये लॅक्टिक ऍसिड नसतं. दुधामध्ये काय असतं? Lactose. And it is converted into lactic acid with the help of lactobacilli. And there are some changes. The pH, low pH destroys harmful microbes present in the milk. Low pH काय करतो? लो pH, कमी pH मुळे काय होतं की जे सूक्ष्मजीव असतात दुधामध्ये ते काय होतात? मरून जातात. They are destroyed. They are destroyed. बरं, सांगतो बघा.
दुधापासून दही कसं तयार करतात हे तुम्ही तुमच्या घरी आईला, आजीला, मावशीला, काकीला थोडं विचारून घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी आयडिया येईल. तर लॅक्टोबॅसिला जीवाणू काय करतात, दुधामध्ये जी शर्करा असते त्या शर्करेचं नाव काय आहे? लॅक्टोज. शर्करा म्हणजे शुगर. तर लॅक्टोजचं ते किण्वन प्रक्रियेद्वारे, ज्याला फर्मेंटेशन म्हणतो, लॅक्टिक ऍसिडमध्ये रूपांतर करतात. यामुळे दुधाचा जो सामू असतो, सामू म्हणजे काय? पीएच, हा काय होतो? कमी होतो. दुधाचा सामू किंवा पीएच काय होतो? कमी होतो, कारण ऍसिड होतं. आणि दुधातील जी प्रथिने असतात त्यांचं क्लथन किंवा कॉग्युलेशन होतं. काय होतं? क्लथन किंवा कॉग्युलेशन. त्यामुळे दुधातील प्रथिने काय होतात? वेगळी होतात आणि दूधही तुम्हाला घट्ट घट्ट असं दही मिळतं. आणि जे उरतं ते तुमचं बटर मिल्क किंवा ताक आपण त्याला म्हणतो. याला दुधाच्या दह्यात रूपांतर होणे असे म्हणतात. लॅक्टिक आम्लामुळे काय होतं? दह्याला विशिष्ट असा आंबट स्वाद येतो. त्याचा सामू कमी झाल्याने दुधामध्ये जे इतर घातक जीवाणू असतात ना, त्यांचा काय होतो? नाश होत असतो. लक्षात घ्या, काय होतो? त्यांचा नाश होत असतो. आता दुधाचं दही, दही कुठे कुठे उपयोग आहे ते तुम्हाला माहित आहे. Take this. <coughs> ना आता तुम्हाला इथे दिले बघा, खूप छान अशा गोष्टी तुम्हाला दिले. Even the probiotic, I think तुम्हाला सांगितलं की नाही मला माहित नाही प्रोबायोटिक वगैरे. Let's see. Why do doctors advise you to have yogurt or buttermilk if you have indigestion or abdominal discomfort? Doctor तुम्हाला सांगतात दही खा, दूध खा वगैरे, जेव्हा तुम्हाला त्रास असेल पचनाचा. Sometimes yogurt becomes bitter, froth up. Why does this happen? And which different milk products are obtained at home by fermentation of the cream from the milk? What is meant by probiotic, yogurt and other foodstuffs that are useful nowadays? Useful microbes like lactobacilli are added to these eatables. Such eatables are healthy because they kill harmful bacteria like Clostridium in the alimentary canal and they help to improve our immunity. हा जो शब्द आहे ना इम्युनिटी, हा शब्द आता कोरोनामुळे खूप मोठा प्रसिद्ध झालेला आहे. इम्युनिटी पॉवर, सगळीकडे इम्युनिटी, इम्युनिटी, इम्युनिटी बूस्टर वगैरे असे सगळे शब्द ऐकायला मिळतात. तर what are the probiotic, guys? हे probiotic, they will help you to improve your immunity, right? समजलं? Actually, immunity is generally a natural thing that is present <laughs> from the, म्हणतात ना, नॅचरल तुमच्यामध्ये असतं ते. तर अपचन झाल्यानंतर किंवा पोट बिघडलं, डॉक्टर तुम्हाला दही किंवा ताक खायला सांगतात. कधीतरी दही कडवट व बुळबुळीत होऊन त्याला तार येत असे. असं का होतं? दुधाच्या साईचं किण्वन विरजन करून कोणकोणते पदार्थ घरात तयार होतात? हल्ली लोकप्रिय झालेले प्रोबायोटिक दही किंवा इतर पदार्थ म्हणजे काय? तर अशा पदार्थामध्ये लॅक्टोबॅसिलाय सारखे उपयुक्त सूक्ष्मजीव वापरलेले असतात. यामुळे काय होतं? असे खाद्य शरीरासाठी आरोग्यदायक ठरण्याचे कारण काय असतं? का बरं असं होतंय? प्रोबायोटिक वगैरे तुम्ही जर गेला, प्रोबायोटिक किंवा याकुल्ट वगैरे तुम्ही ऐकलं असेल, याकुल्टची ऍडव्हर्टाइजमेंट सुद्धा टीव्हीवर होते, याकुल्ट वगैरे.
तर हे सूक्ष्मजीव अन्नमार्गातील जे क्लॉस्ट्रिडियम सारखे घातक जीवाणू असतात त्यांना मारतात आणि आपली रोगप्रतिकार क्षमता, ज्याला इम्युनिटी म्हणतात, ती वाढवत असतात. इम्युनिटी, रोगप्रतिकार क्षमता तुम्हाला आता नवीन खूप ओळखीचा शब्द झाला असेल सगळ्यांचा या कोरोनामुळे. असू द्या, चांगली गोष्ट आहे. So what are the uses of lactobacilli? What are the uses of lactobacilli, guys? First, various milk products like yogurt, buttermilk, ghee, cheese, shrikhand, etc. can be obtained by fermentation of milk. Second, lactobacillus fermentation is useful for large-scale production of cider or cedar, cocoa, pickles of vegetables. Lactobacilli and some other useful microbes taken together are used to treat abdominal discomfort. Leavened fodder offered to domestic cattle like cows and buffaloes is further fermented with the help of lactobacilli. The lactobacilli fermentation process is used to make wine and some type of bread, some types of bread. हे सर्व त्याचे युजेस झाले. परत एकदा पाहूया आपण what are the uses of lactobacilli, त्याचे काय काय उपयोग आपल्याला आहेत. तसे बरेच आहेत, पण हे काही मोजके आपल्याला दिलेले आहेत. दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड असे अनेक पदार्थ हे दुधाच्या किण्वनाने आपल्याला मिळत असतात. सिडार, कोको, भाज्यांची लोणची इत्यादी पदार्थांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्यासाठी लॅक्टोबॅसिलाचे किण्वन प्रक्रिया, फर्मेंटेशन प्रक्रिया वापरतात. Just a minute, guys. Yes. पचन संस्थेमध्ये कार्यात बिघाड झाल्यास लॅक्टोबॅसिला इतर काही सूक्ष्मजीव रोग्यास एकत्रपणे देऊन उपचार करतात. गायींना दिले जाणारे आंबोन म्हणजे लॅक्टोबॅसिलाच्या मदतीने आंबवलेले अन्न असते आणि मद्यार्क निर्मितीमध्ये सुद्धा अशा प्रकार काही प्रकारचे पाव बनवताना लॅक्टोबॅसिला किण्वन प्रक्रिया वापरली जाते. हे आपण याचे उपयोग पाहिले. पुढे बघूया काय दिलंय. पुढे तुम्हाला शिकायचं आहे रायझोबियम. काय शिकायचं आहे तर रायझोबियम. आता इथे आपल्याला जायचं आहे डायरेक्ट मुळांश, वनस्पतीच्या रूट्सच्या अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. So what is rhizobium? Rhizobium are symbiotic bacteria. Rhizobium are symbiotic bacteria. आता बॅक्टेरिया लक्षात घ्या, बॅक्टेरिया is a plural. लक्षात घ्या, बॅक्टेरिया काय तर प्लुरल आहे, अनेक वचनी शब्द आहे. आणि bacterium, if you consider the bacterium is singular. लक्षात घ्या, बॅक्टेरियम काय तर सिंग्युलर, एक वचनी आहे. लक्षात ठेवा, एवढं थोडंसं ग्रामर म्हणजे गरज नाही, पण एक थोडंसं आपल्याला कळलं पाहिजे. सो तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं या ठिकाणी. Take a plantlet of fenugreek, groundnut or any other bean and sterilize it with the help of 3 to 5% sodium hydrogen solution of sodium solution of hydrogen peroxide. Hydrogen peroxide तुम्हाला माहित असेल, केस रंगवण्यासाठी बरेच लोक त्याचा वापर करतात. Now you can see, guys, at the बघा, Afterwards, my प्रयोग actually, afterwards keep it in the ethyl alcohol for 4 to 5 days. Clean the roots and stir with sterile water and take thin section of the root nodule. तर मुळाचा रूट नोड्यूल्स म्हणजे काय, तर तुमची मुळं असतात त्याचा तुम्हाला थिन सेक्शन एकदम बारीक कापून घ्यायची असतात ती. आपण कसं थिन चकते हे कसं करतो, कसं बारीक आपण एखादं गोल सलाड वगैरे कापतात तसं एकदम बारीक कापून घ्यायचं असतं. Select a good section and place it in a solution of safranin for 2-3 minutes. Place the stained section on a glass slide दिलंय वगैरे सगळं आणि तुम्हाला मायक्रोस्कोप खाली बघायचं आहे. The pinkish rod shaped organisms are the rhizobium bacteria. So these bacteria are the rhizobium. These bacteria are the rhizobium. They are present. Where are they present? They are present at the root nodule. These are the bacteria. These are the pinkish rod-shaped organisms. They are the rhizobium bacteria. कोण आहे ते? Rhizobium bacteria. Getting? So here you can see these bacteria are present here. आणि हे जे आहे ना, हे this is the root nodule आहे. काय तर रूट नोड्यूल आहे, त्याचा एक स्ट्रक्चर तुम्हाला दाखवलेला आहे. Note that we had a search for the root nodules of leguminous plants to obtain these bacteria. कोणकोणते असतात झाडं? Leguminous plants असतात. Are the rhizobium bacilli useful to these plants? Yes. So they are useful. Yes, they are useful. त्याचा उपयोग आहे. या बॅक्टेरिया त्यांचा उपयोग करतात. कसा उपयोग करतात, काय करतात, we are going to learn about that. तर रायझोबियम सहजीव आहेत, त्याचा काय सांगितलं तुम्हाला की तुम्हाला मेथी, शेंगदाणा किंवा सोयाबीन हे कडधान्य घ्यायचे आणि त्याच्यासोबत काही प्रयोग करून तुम्हाला एक जसं मगाशी बघितलं ना, सूक्ष्मदर्शकाखाली तुम्हाला पाहायचं आहे, तुम्हाला काय दिसेल, गुलाबी दांड्याप्रमाणे दिसणारे जीव दिसतील, त्याला रायझोबियम जीवाणू म्हणतात. काय म्हणतात? रायझोबियम जीवाणू असे म्हणतात. हे बघा, रायझोबियम जीवाणू आहेत. तर हे अशा या ठिकाणी प्रेझेंट असतात रायझोबियम जीवाणू. आणि हा जो आहे ही आहे तुमची वाहिनी, हे आहे काय म्हणतात आपण त्याला, काप केलेले आहेत तुमच्या मुळांचे, जे मुळ आहेत त्याचे काप केलेले आहेत. तर हे जीवाणू पाहण्यासाठी तुम्हाला कडधान्यांच्या मुळांवरील गाठी शोधाव्या लागल्या. त्या वनस्पतींना रायझोबियमचा उपयोग होत असेल का, अपाय होत असेल तर नक्कीच त्याचा उपयोग होतो. कसा होतो, काय होतो आपण पाहणार आहोत. त्याला म्हणतात नायट्रोजन फिक्सेशन, नायट्रोजनचं स्थिरीकरण. Role and importance of rhizobium. Role and importance of rhizobium. Let's see guys. Rhizobia living in root nodules supply nitrates. काय सप्लाय करतात ते? Nitrates, nitrites and amino acid. Nitrates, nitrites and amino acids they supply. Nitrates, nitrates and amino acids. Nitrates, nitrites वगैरे तुम्हाला काल ऑलरेडी झालं होतं, आपण जेव्हा पाहिलं होतं कार्बन कंपाऊंड किंवा त्याच्यामध्ये.
Now, to that plant, and in exchange they get energy in the form of carbohydrates from it. Such a mutually beneficial relationship is known as symbiosis. ते जी त्यांची रिलेशनशिप आहे त्याला म्हणतात सिम्बायोसिस. हे काय करतात? ते वनस्पतींना काय देतात? They provide nitrates, nitrites and amino acid. Nitrate, nitrates, amino acids are useful for the plants to produce their own food. आणि ते काय करतात? हे देऊन त्यांच्याकडून काय घेतात? They get the energy. ते काय करतात? त्या वनस्पतीपासून एनर्जी घेतात. या रिलेशनशिपला म्हणतात symbiosis. It is known as symbiosis. It is mutual symbiosis आहे, म्युच्युअल सिम्बायोटिक रिलेशनशिप आहे. Rhizobia produce nitrogenous compounds from atmospheric nitrogen. However, in this process of nitrogen fixation, they need leguminous plants like beans, sweet pea, soybean, etc. as a host, and beans and pulses are rich in protein due to nitrogenous compounds made available by rhizobia. म्हणजे तुम्हाला काय मिळतं? नायट्रोजन मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतं बघा. नायट्रोजन फिक्सेशन म्हणतात, नायट्रोजनचे स्थिरीकरण असे म्हणतात. काय आहे रायझोबियमची मूळ भूमिका बघा. तर मुळां व गाठीवरील असणारे रायझोबिया या रोपट्याला नायट्रेट देतात. नायट्रेट्स आणि अमिनो आम्ले पुरवत असतात, ते पुरवतात आणि त्यांच्या बदल्यामध्ये काय घेतात? त्या बदल्यामध्ये काय घेतात? तर रोपट्यांकडून कर्बोदकाच्या रूपात ऊर्जा घेत असतात. काय घेत असतात? तर ते ऊर्जा त्या ठिकाणी घेत असतात. अशा प्रकारे परस्परांना फायद्याचे ठरणाऱ्याला सहजीवन म्हणतात. काय म्हणतात? सहजीवन, बरोबर. काय म्हणतात? सहजीवन, सिम्बायोसिस, सिम्बायोटिक रिलेशनशिप त्या ठिकाणी तयार होते. रायझोबिया हवेतील नायट्रोजन पासून नायट्रोजन संयुगे बनवतात, पण या नायट्रोजन स्थिरीकरणाने त्यांना वाटाणा, सोयाबीन, घेवडा व इतर कडधान्ये अशा सिंबा वर्गीय शेंगा वनस्पतींची यजमान होत म्हणून गरज असते. रायझोबियाने तयार करून दिलेल्या नायट्रोजनयुक्त संयुगामुळे डाळी, कडधान्ये प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत ठरत असतात. पुढे बघा, सिम्बायोसिस झाला. Now, after harvesting a leguminous crop, अशा प्रकारचे जे झाडं आहेत ते आपण हार्वेस्ट केल्यानंतर the leftover roots and other plants parts are deliberately dumped in farm soil to maintain its bacterial population. तर याची जेव्हा कापणी केल्यानंतर काय होतं, तिची काही मुळं वगैरे आहेत ना, ती मुद्दामून त्याच शेतामध्ये तशीच ठेवली जातात, डंप केली जातात. त्या शेतामध्ये अशी डंप केली जातात. का बरं? To maintain the bacterial population. Bacterial population maintain करण्यासाठी तशी ठेवली जातात. The use of rhizobium has helped to reduce the use of chemical fertilizers and thereby their adverse effect. यामुळे काय होतं, केमिकल फर्टिलायझरचा उपयोग कमी होतो आणि केमिकल फर्टिलायझरचे जे ॲडव्हर्स इफेक्ट्स आहेत ते सुद्धा कमी होतात. It has also helped to reduce expenses on fertilizers and thus works to the benefit of farmers. Thus works to benefit of farmers. Nowadays, आता मग काय होतं, seeds are coated with rhizobial solution or powder before sowing. After sowing, rhizobia enter the plantlets. This is called as rhizobial inoculation. ही प्रक्रिया आता शेतकरी करतात. This experiment has helped in the supply of nitrogen to cereals and other crops beside leguminous crops. समजलं? त्याच्यामुळे दुसऱ्या गोष्टी, दुसरे जे झाड आहेत त्यांना सुद्धा नायट्रोजनचा सप्लाय वाढू शकतो. सॉरी. तर कडधान्याचं जे पीक आहे, ते कडधान्याचं जे पीक घेतलं संपल्यानंतर त्याचे जे मुळे आणि रोपट्याचे जे काही भाग असतात, मुळे आणि रोपट्याचे जे भाग असतात, ते भाग जे असतात ते मुद्दामून, लक्षात घ्या, मुद्दाम मातीमध्ये मिसळून जीवाणूंचे प्रमाण कायम राखले जाते. रायझोबियममुळे रासायनिक खतांचा वापर कमी झाल्याने रासायनिक खतांचे दुष्परिणाम टाळले जातात. खतांसाठीचा खर्च कमी झाल्याने शेतकऱ्याला काय होत असतो? फायदा होत असतो. हल्ली जर पाहिलं असेल तर लागवड करण्यापूर्वीच बियाणांना रायझोबियम युक्त किंवा रायझोबिया युक्त द्रव किंवा पावडर लावली जाते. लागवडीनंतर रायझोबियम हे जीवाणू रोपट्यामध्ये काय करतात? प्रवेश करतात. या पद्धतीला रायझोबियमचे लसीकरण म्हणतात, इनोक्युलेशन किंवा लसीकरण असे म्हणतात. हा प्रयोग कडधान्याबरोबर तृणधान्य व इतर पिकांना सुद्धा पुरवठ्यासाठी उपयुक्त ठरतो. आपण दोन गोष्टी या ठिकाणी पाहिल्या, रायझोबियम पाहिले आणि काय पाहिलं आपण तर लॅक्टोबॅसिला या ठिकाणी पाहिलेले आहेत. तिसरा प्रकार आपल्याला पाहायचा आहे तो आहे किण्व किंवा ईस्ट. किण्व किंवा ईस्ट आपल्याला पाहायचं आहे. किण्व किंवा ईस्ट अशा प्रकारे असतात. फंगसेस, बड असतात, त्याच्यावर बडिंग वगैरे होते. तर आपण डायरेक्ट इकडे येऊया प्रयोग सोडून. Just a minute. Yes. So this is a type of yeast cell. This is a type of yeast cell. It has a bud here. Budding होते, new cell is formed. There's a cell wall here, nucleus is here, and it is a cytoplasm. <coughs> So this method of asexual reproduction is called as budding. So what happens budding मध्ये काय होतं, इथून एक कट होतो part and you get some of the cells may have small round bodies attached to them. These are the new daughter cells of yeast in the process of formation. In the process of formation, याला budding म्हणतात. Okay, it is asexual formation, asexual reproduction called as budding. Yeast is a heterotrophic fungal microbe that grows on carbon compound. Is काय तर it is a heterotrophic फंगल मायक्रोब आहे and it grows on a carbon compound. तुम्हाला सर्वांना माहित असेल की पावसाळ्यामध्ये सहसा बुरशी वगैरे हा प्रकार आहे. तुम्हाला पावसाळ्यामध्ये किंवा ओल्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो बुरशी वगैरे, सर्वांनी पाहिलं असेल. Yeast is what, guys? Yeast is a unicellular fungus with 1500 different species in existence. The yeast cell is a eukaryotic type of cell. हे काय तर एका प्रकारे eukaryotic type of cell आहे. कोण तर yeast. In the above experiment, guys, एक एक्सपेरिमेंट या ठिकाणी जो केला होता त्या ठिकाणी काय आलं बघायचे. Yeast grows and multiplies very quickly due to carbon compounds in the sugar solution. In the process of obtaining nutrition, yeast cell convert carbohydrate in the solution into alcohol and carbon dioxide. This process is known as fermentation. He process कोणती आहे तर फर्मेंटेशन प्रोसेस आहे अल्कोहोलची, अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साईड बनण्याची. ओके, बघा, किण्व सुद्धा एक प्रकार आहे, कवक पेशी आहे त्याला, किंवा या प्रकारचे तुम्हाला कवक पेशी पाहायला मिळतात. या ज्या कवक पेशी आहेत ना, या कशा असतात तर लंब गोलाकार असतात, रंगहीन असतात. त्या काही पेशींना छोटे छोटे गोलाकार भाग असतात ज्याला कलिका म्हणतात आणि त्याला त्याच्यानुसार काय होतं, या कलिकानुसार या अलैंगिक पद्धत आहे. कलिकामुळे काय होतं, इथून एक एवढा भाग वेगळा होतो आणि पुन्हा एक नवीन कवक पेशी या ठिकाणी तयार होते. इथे तुम्हाला पेशी भित्तिका दिसत असेल, केंद्रक दिसत असेल आणि पेशी द्रव या ठिकाणी दिसत असेल. तर कलिकायन हे जे काय आहे ते हे एक अलैंगिक प्रकारचं काय आहे तर मुकुलायन आहे. याला काय म्हणतात? मुकुलायन किंवा कलिकायन, मुकुलायन किंवा कलिकायन असे म्हणतात. ईस्ट हा कार्बनी पदार्थ वाढणारा कवकरोगी परपोषी सूक्ष्मजीव आहे. हा परपोषी लक्षात घ्या, कसा आहे तर परपोषी आहे. ईस्ट किंवा किण्व हे एक पेशीय कवक असून त्याच्या सुमारे 1500 प्रजाती अस्तित्वात आहेत. ईस्टची पेशी दृश्य केंद्रकी प्रकारची असते. आणि हा जो प्रकार आहे, जस्ट सिमरन, जस्ट मिनिट. तर हे जे काही असतात ना, कुठे गेलं, साखरेच्या द्रावणात कार्बनी पदार्थाची ईस्टची वाढ होते. प्रजनन जलद गतीने होत असते. स्वतःचे पोषण करताना ईस्ट पेशी द्रावणातील कर्बोदकाचे रूपांतर अल्कोहोल व म्यूट साऊंड कार्बन डायऑक्साईड मध्ये करतात. याला किण्वन किंवा फर्मेंटेशन असे म्हणतात. पाव कसा बनतो, how the bread is made, हे तुम्हाला सर्वांना ठाऊक असेल, नसेल तरी तुम्हाला मी सांगतो how the bread is made.